नमस्कार. प्रताप घरी आल्यानंतर पूर्णाआजीला म्हणतात, पूर्णाई काय करायचं? खरं तर मला काहीच समजत नाही म्हणून तुला विचारतोय. तेव्हा पूर्णाआजी बोलते, प्रताप मला काय विचारतोस, मी तर स्वतः हात टेकले. या मुलीशी बोलण्यात तर काहीच अर्थ राहिला नाही. मुळात ही मुलगी शत्रूशी मदत करतीये. खरं सांगायचं तर हिला समजतच नाही. तेवढ्यात रविराज आणि प्रतिमा तिथे आलेले असतात. तेव्हा लगेच कल्पना रविराज आणि प्रतिमाजवळ जाते आणि म्हणते, रविराज भाऊजी मला माफ करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात घ्या, तन्वीचं वागणं खरंच खूप विचित्र झालंय. तन्वीला समजून तरी किती घ्यायचं, अश्विनसुद्धा तन्वीला कंटाळत चाललाय. प्लीज प्लीज तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी रविराज सर म्हणतात, खरं सांगू का वहिनी, तुम्हाला माफी मागायची गरजच नाही. खरं तर शर्मेनं मान आमची खाली गेली आहे. मुळात माझी मुलगी अशी कशी काय वागू शकते तेच मला कळत नाही. जिच्यावरती प्रतिमाचे संस्कार, जिच्यामध्ये प्रतिमाचे गुण पाहिजे ती मुलगी एवढी विचित्र. कधी कधी वाटतं की ही माझी मुलगी नाहीच, कारण प्रतिमाचे गुण, प्रतिमाचे संस्कार, प्रतिमा जी माणसांना जोडून ठेवते ती वृत्ती या मुलीमध्ये नसून सायलीमध्ये स्पष्टपणे मला दिसते. हे ऐकून प्रतापराव बोलतात, खरं सांगू का रविराज, कधी कधी तर मला असंच वाटतं की सायलीच जणू प्रतिमाची मुलगी आहे. हे नेमकं प्रिया ऐकते आणि मोठ्यानी बोलते, बाबा प्लीज, मला माहिती आहे मी चुकीचं वागते, मी खूपच विचित्र वागते, पण प्लीज बाबा तुम्ही असं काहीतरी बोलू नका ना. बाबा तुम्ही जर का नीट समजून घेतलं तर बरं होईल. बाबा खरंच तुमच्या बोलण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र रविराज मोठ्यानी बोलतात, पुरे झालं. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही तन्वी. तन्वी तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच तन्वी हात जोडते आणि म्हणते, बाबा बाबा खरंच सॉरी, हवं तर मी सगळ्यांची माफी मागायला तयार आहे, पण प्लीज तुम्ही सगळेजण माझ्यावरती रागावू नका. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, हे रोजचंच झालंय तन्वी तुझं, शेवटी करायचं तू आणि मात्र सहन करायचं आम्ही. आता मात्र मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तू काय लायकीची आहेस ती. आता तर सगळंच काही संपलं. तेव्हा मात्र प्रतिमा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला प्रतिमा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच समाप्त, आता या विषयावर बोलायचं नाही. तन्वी तू जे काही वागलीस ते आम्ही कधीच विसरणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र अश्विन बोलतो, प्रतिमा त्या तू कशाला त्रास करून घेतेस? मुळात आपल्या त्रासाचा हिच्यावरती काहीच फरक पडणार नाही, हिला कळणारच नाही की आपल्याला त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला समजत नाही की ही मुलगी अशी कशी काय वागतीये.
मुळात या मुलीचं वागणंच मला पटत नाही आहे. तेव्हा मात्र प्रतिमा खूपच चिडचिड करत असते. प्रतिमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा लगेच प्रतिमा मोठ्याने बोलते, पुरे, आत्ताच्या आता हा विषय संपवा. आत्ताच्या आता जर का हा विषय संपवला तर बरं होईल, नाहीतर उगाचच गोष्टी अडून राहतील. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, तन्वी, प्रत्येक वेळेला आम्ही तुला साथ देत आलो, तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलो, पण शेवटी तू काय केलंस? तू तर आमचा विश्वासघात केलास तन्वी, आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला प्रिया अश्विनला बोलते, अश्विन, अरे हो माझं चुकलं मला मान्य आहे, पण प्लीज लक्षात घे ना अश्विन, तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं आहे आणि मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला पूर्णाजी बोलते, अजिबात नाही, या मुलीला तर मी आता माफ करणारच नाही. मला तर आता या मुलीशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. ही मुलगी ज्या पद्धतीने वागते ती पद्धतच चुकीची आहे. तेवढ्यात मात्र कल्पना प्रियाला बोलते, खरं सांगू का, मला तर आता तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. तन्वी, तू एक काम करतेस का, तू काही दिवस इथून निघून जा, जेणेकरून आम्हाला सावरायला वेळ मिळेल आणि कदाचित तेव्हा आम्ही तुला माफ करू शकू. हे ऐकून मात्र प्रियाला खूपच राग येतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, मी या घरातून कुठेच जाणार नाही. तुम्ही मला या घरातून बाहेर काढणाऱ्या कोण? खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. प्लीज हे सर्व आत्ताच्या आत्ता थांबवलंच पाहिजे. तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता विषय वाढवू नका. काय ना प्रतिमा, तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा ही मुलगी काही केल्यास सुधारणार नाही. खरं सांगायचं तर या मुलीशी बोलायची सुद्धा माझी इच्छा नाही राहिली. ही मुलगी ज्या पद्धतीने वागते ना ती पद्धत चुकीची आहे आणि म्हणूनच कदाचित मी तुला सांगते, प्लीज हा सर्व विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, मी तुमच्या सर्वांची माफी मागतीये ना, मग एक शेवटची संधी द्या ना मला.
तुम्ही जर का मला एक शेवटची संधी दिलीत तर बरं होईल, सगळं काही नीट होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, अजिबात संधी वगैरे द्यायची गरज नाही. एक नंबरची खोटारडी मुलगी आहे ही आणि कधीच सुधारू शकत नाही. माझी तर आता पूर्णपणे खात्रीच पटली ही मुलगी काय लायकीची आहे ती. तेव्हा मात्र रविराज रागाने तिथून निघून जातात. त्यावेळेला प्रतिमा रविराजना म्हणते, रविराज थांबा. पण रविराज थांबतच नाहीत. शेवटी रविराज मोठ्याने बोलतात, बघितलंस काय झालं ते? शेवटी तू अडकलीसच ना, आणि मला याच गोष्टीचा तुझ्या त्रास होतोय. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही, पण हे सर्व संपल्यात जमा आहे. आता यापुढे मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. तुम्हाला या घरात मी नको आहे, पण मी कुठेच जाणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, प्रतिमा चल, या मुलीशी आपला काहीच संबंध नाही आणि या मुलीशी मला आता संबंध ठेवायचा सुद्धा नाही, चल. आणि शेवटी ते प्रतिमाला घेऊन जातात. त्याच वेळेला पूर्णाजी प्रियाला बोलते, बघितलंस शेवटी काय झालं ते? जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मुळात तुझं हे वागणंच मला पटलेलं नाही, असं का वागतीयस तू? तेव्हा लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी तुम्ही कसं वागताय माझ्याशी, या गोष्टीचा आधी विचार करा. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, जाऊ देत, तुझ्याशी बोलण्यात अर्थच उरला नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर या प्रियाला अश्विनने आता कायमचं घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.